तापी काठावर जलपूजन करून कोलते यांचा मतदारसंघात प्रचारास प्रारंभ. रावेर लोकसभा मतदारसंघातील व नवोदित व बहुजन मुक्ती पार्टीचे पुरस्कृत उमेदवार वसंत शंकर कोलते यांनी तापी नदी काठावर जलपूजन करून रावेर लोकसभा मतदारसंघातील आपल्या उमेदवारीच्या प्रचारास सुरुवात केली आहे. वसंत कोलते हे अनुक्रमांक एकोणावीस खाट या निशाणी चिन्हावरून उमेदवारी लढवत आहेत. प्रसंगी बहुजन मुक्तीचे पदाधिकारी त्यांच्यासोबत उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज नाईन्टीन.
ताप्ती माता की जय.
मी वसंत कोलते, रावेर मतदारसंघातील उमेदवार. माझा अनुक्रमांक एकोणावीस आहे, एकोणावीस नंबर असून माझी उमेदवारी गेल्या दहा ते पंधरा वर्षामध्ये अनेक विषय समस्याग्रस्त झाले आणि कुठलीही सोडवणूक झाली नाही. त्यात प्रामुख्याने गेल्या पंधरा वर्षात अनेक प्रकल्प आले पाण्याचे, पण शेतकऱ्यांना शेती सिंचनासाठी पाणी मिळाले नाही. तसेच जे प्रकल्पग्रस्त आहेत गेल्या वीस वर्षात त्यांना प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या नाहीत. तसेच मतदारसंघात दीपनगर वीज निर्मिती औष्णिक केंद्र येथे प्रकल्प उभारला गेला, स्थानिकांना नोकऱ्या मिळाल्या नाही. प्रकल्पग्रस्त बाधितांना अनेक आंदोलनं करावं लागले तरी नाही मिळाला नाही. तसेच भुसावळ येथील उत्तर रेल्वे उत्तर वार्डामध्ये गोरगरिबांची घरे तोडण्यात आली, त्यांना विविध आश्वासने देण्यात आली आणि तेथे रेल्वेचा मोठी फॅक्टरी येणार बुवा आणि रोजगार उपलब्ध करणार, मात्र जनतेच्या तोंडाला पाणी पुसले आणि घरही त्यांना बेघर करण्यात आलं. शासन स्तरावर लोकप्रतिनिधी रक्षा खडसे मॅडम यांनी दिलं होतं, पण ते त्यांनी पूर्णत्वास नेलंच नाही, अशी लोकांची ओरड आहे, मोठ्या प्रमाणात ओरड आहे. त्यामुळे लो अनेक मतदार व रेल्वे उत्तर वार्डातील अनेक म्हणजे बेघर झालेले लोक आहेत, ते नाराज आहेत. नागरिकांच्या ज्या मूलभूत गरजा आहे, मूलभूत गरजांना अनेक किरकोळ समस्या आहे, त्या सोडवण्यासाठी माझी उमेदवारी आहे.